नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण कैरीचं प्रीमिक्स बनवणार आहोत. याआधी मी तुम्हाला लिंबाचं वगैरे प्रीमिक्स दाखवलेलाच आहे, तशाच पद्धतीचं हे कैरीचं प्रीमिक्स आहे. त्यासाठी इथे मस्त अशा कोवळ्या कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि आता या छान धुवून पुसून घेतलेल्या आहे. त्याचा वरचा देठ काढून टाकायचा आहे आणि आपण बटाटा सोलायचं असतं त्याच्याने आपण ह्या त्याची सालही काढून घ्यायची आहे. मी इथे जवळपास तीनच कैऱ्या घेतलेल्या आहेत. आता वजनावर नाही आहेत या, एकदाच आणल्या होत्या मी अर्धा एक किलो, त्याच्यामुळे वजनावर नाही सांगता येणार. आणि मस्त असं त्याला कट करून घ्यायचं आहे. मधला जो गुठळ्या वगैरे असतात त्या गर जो असतो बी तो काढून घ्यायचा आहे आणि त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. मस्त अशा तिन्ही कैऱ्यांचे मी छान तुकडे करून घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता ट्रान्सफर करूया आणि मस्त अशी मिक्सरमध्ये याची प्युरी तयार करून घ्यायची आहे. काहीच टाकायचं नाही आहे आधी. आता ही अशा पद्धतीने प्युरी तयार झालेली आहे. आता ही प्युरी मी मापून घेते. यासाठी बोलली मी आधी मी वजन करून काही फायदा नाही, त्यासाठी आता मी जेव्हा आपण प्युरी वगैरे बनवतो कैरीचं त्याच्यानंतरच वजन करायचं. ही आता तुम्ही पाहू शकता जवळपास पाऊण वाटी प्युरी झालेली आहे. त्याच ह्याच्यानुसार त्याच्या दुप्पट तिप्पट आपण साखर घ्यायची आहे. इथे मी जवळपास दोन पूर्ण वाट्या भरून साखर घेतलेली आहे. तीच मिक्सरच्या भांड्यात टाकलेली आहे, त्याच छान फिरवायची आहे मस्त अशी. त्याच्यानंतर जे कैरीचं आपण प्युरी बनवली होती ती टाकायची आहे त्याच्यामध्येच आणि पुन्हा एकदा आपण मिक्सरला लावायचे आहे. छान आता मिक्स करून झालेलं आहे. आता ह्याच्यात थोडंसं चिमूटभर आपण मी ग्रीन कलर टाकलेला आहे, फूड कलर आहे हा, आणि पुन्हा एकदा थोडंसं फिरवलेलं आहे. मस्त अशी इथे प्युरी तुम्ही पाहू शकता छान पातळ अशी झालेली आहे. साखर छान मेल्ट झालेली आहे. आता हे आपण मस्त असं पसरवायचे आहे ताटामध्ये, पातळ लेयर लावायची आहे. आता ही एकाच ताटामध्ये लागणार नाही कारण का खूप जाड होईल आणि मग सुकायला खूप टाईम लागेल. त्यासाठी मी इथे दोन ताटांमध्ये छान असं प्युरी ट्रान्सफर करून घेतलेली आहे आणि पसरवायची आहे. मस्त अशी तुम्ही पाहू शकता दोन्ही ताटांमध्ये पातळ अशा लेयर लागलेल्या आहेत. आता इथे तुम्हाला सांगते, इथे तुम्ही साखर ही मिक्सरला लावलात ना लावलात नाही तरी चालेल आणि लावलात तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि आता हे ताटं मस्त असे पंख्याखाली ठेवलेली होती, एक दिवस झालेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता वरची लेअर मस्त अशी सुकली गेलेली आहे. चमच्या साहाय्याने दुसऱ्या दिवशी मी आता हे तुम्हाला दाखवते. मिक्स करायचं, पुन्हा ते आपण थोडंसं पसरवून टाकायचं आहे. दोन्ही ताटांमधलं मी तसंच करते. आणि जवळपास सुकायला साखर टाकली अख्खीच्या अख्खी तरी तुम्हाला दोन ते तीन दिवस लागणार आहेत आणि अशी मिक्सरला लावून टाकल्या तरी तेवढाच वेळ लागतो सुकायला. पण फक्त एवढं लक्षात ठेवायचं, हे आपण उन्हात ठेवायचं नाही आहे. उन्हात ठेवलं तर ते अजून मेल्ट होत जाणार. पंख्याखालीच आपण दोन ते तीन दिवस सुकवायचे आहे. आता अशाच पद्धतीने दोन ताटांमधलं मी मस्त असं मिक्स करून ठेवलेलं. हे तिसरा का चौथा दिवस आहे हा.
आणि इथे तुम्ही पाहू शकता साखरेचे खडे झालेले आहेत. अशा पद्धतीनेच खडे पाहिजे आहेत आपल्याला. आता हे मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, दोन्ही ताटांमधलं मी एकत्र केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला भरपूर वाटत असेल. नाही तुम्ही म्हणाल दुसऱ्या ताटातलं कुठे गेलं, तर दोन्ही ताटातलं मी एकत्र केलेलं आहे. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेले आहे. आणि आता याच्यामध्ये टाकणार आहोत आपण काळं मीठ, जे सैंधव मीठ असतं ते टाकलेलं आहे एक चमचाभर. आणि त्यानंतर आपलं नॉर्मल जे मीठ असतं ते टाकलेलं आहे अर्धा चमचा. आणि आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आणि मस्त अशी इथे पावडर तयार झालेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. छान मोकळी मोकळी पावडर अशी तयार झालेली आहे. तुम्ही यालाच कैरीचं प्रीमिक्स बोलू शकता किंवा कैरीच्या पन्न्याचं प्रीमिक्स बोलू शकता. कैरीचं पन्नंही नॉर्मली असंच केलं जातं. जर आपलं प्रीमिक्स जर नसेल तर तेही थोडंसं अशा पद्धतीनेच असतं. त्याच्यामुळे आता हे मस्त मी एका ब एका डब्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. तोच डबा मी तसंच फ्रीजमध्ये ठेवणार आहे, ते आपण कधीही लागेल तेव्हा तसं आपण वापरू शकतो. आता याचं सरबत कसं बनवायचं ते दाखवते. आता मी ग्लास घेतलेले आहे, त्याच्यामध्ये आईस क्यूब टाकलेले आहेत. त्याच्यानंतर एक एक छोटा चमचा आहे हा, त्याच्यामुळे दीड दीड दोन दोन चमचे टाकलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कसं लागेल त्याच्यानुसार तुम्ही टाकू शकता कैरी प्रीमिक्स. त्याच्यानंतर एक चमचाभर सब्जा भिजत टाकला होता पाण्यामध्ये, मस्त असा पाच मिनिटात छान सोक झालेला आहे सब्जा. ते टाकायचे आहेत एक एक चमचा दोन्ही ह्याच्या ग्लासांमध्ये. त्यानंतर थंड पाणी टाकायचं आहे आणि मस्त असं मिक्स करायचं आहे. कलरही तुम्ही पाहू शकता इतका सुंदर आलेला आहे ना आपल्या कैरी प्रीमिक्सचा. बाहेरून कोणी आलं पटकन उन्हाच्या वेळी, उन्हातून वगैरे, किंवा अजूनही कोण पाहुणे वगैरे आपल्याला आले पटकन अचानक घरी आपल्याकडे, तर नेहमी आता गरमीच्या सीझनमध्ये ते चहा देऊ शकत नाही, त्याच्यामुळे त्या ठिवा त्याऐवजी चहाऐवजी वगैरे अशा प्रकारे आपण ज्यूस कोणताही प्रीमिक्स वगैरे करून पटकन देऊ शकतो. अगदी दोन मिनटात तयार होणारा प्रीमिक्स आहे. आणि हा आहे याचा फायनल लुक. हा मस्त तयार झालेला आहे, छान विरघळला गेलेला आहे आणि कलरही सुंदर आलेला आहे प्रीमिक्सला आपल्या. अशा पद्धतीने कैरी प्रीमिक्स तुम्ही तयार करून ठेवू शकता. अगदी सहा महिने किंवा वर्षभर हे नक्की राहील अशा पद्धतीने बनवलात तर. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope आवडली असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.